हॅलो, नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी मोठे 2 कांदे स्लाईस करून घेतलेत, एकदम बारीक असे उभे काप करून घेतलेत. आता या कांद्यांना मी एक छोटा चमचा मीठ लावून घेणार आहे, व्यवस्थित असं चोळून घेणार आहे आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी साईडला झाकण ठेवून ठेवून देणार आहे. त्यानंतर तुम्ही एक 7 ते 8 मिनिटानंतर बघू शकता कांद्याला आता बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला एक पाव चमचा ओवा घालायचा आहे आणि हा ओवा जो आहे तो हातावर चोळून घालायचा, जेणेकरून भज्यांना छान सुगंध येईल आणि ओव्याचा खरंच फार छान सुगंध येतो आणि पचायलाही हलके असतात ओव्यामुळे भजी म्हणा किंवा कुठलाही पदार्थ. तर आता इथं 2 छोटे चमचे मी लाल तिखट घातले, पाव चमचा हळद घातली आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. तर आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाले की आपल्याला त्याच्यात मावेल एवढं बेसन घालायचं आहे. तर मी इथं सुरुवातीला 2-3 चमचे बेसन घातलं आहे, मोठे 2-3 चमचे, आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर पुन्हा मला गरज वाटली म्हणून मी परत 2 चमचे बेसन घातलं आहे आणि जे काही भज्यांसाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे त्यातलेच 2 चमचे मी तेल, 2 किंवा 3 चमचे तेल ह्याच्यात घालते आहे. यामुळे काय होतं की आपली भजी जी आहेत ती एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. तर त्यासाठी हे करायचं आहे आणि मग इथे आपल्याला सोडा वापरायची गरज नाही आहे त्यासाठी. आणि व्यवस्थित असं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे भज्यांसाठी. तर बघू शकता आपलं पीठ तयार आहे. तर इकडे तेलसुद्धा तापलं आहे. तर आता तेल खूप जास्त तापलेलं आहे, त्यामुळे मी गॅस कमी केला आहे आणि एक एक करून सगळी भजी आपल्याला म्हणजे 2-3 बॅचमध्ये आपल्याला ही भजी सोडायची आहेत. तर एक 6 ते 7, 6 ते 7 या प्रमाणात आपण भजी सोडून घेत असतो आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी तळायची आहेत. काय होतं की गॅस फुल ठेवला की भजी खूप जास्त पटकन तळतात आणि त्याचा कलर खूप जास्त डार्क होतो आणि तेलकटसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे आणि कमी गॅसवरसुद्धा भजी खूप तेलकट होतात आणि चिवट बनतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचे, गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. पण सुरुवातीला तेल गरम करून घेणं आवश्यक असतं. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून आपण ही भजी तळून घेऊ शकतो. बघू शकता भज्यांचा कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झालेली. तर पुन्हा दुसरी बॅच मी याच पद्धतीने तळून घेते आणि आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. तर बाहेर पाऊस चालू आहे, वातावरण खूप सुंदर आहे. तर मग म्हटलं चला आपल्याला khekda bhaji बनवायची आहेत आणि त्यासोबत गरमागरम असा आपल्याला चहा लागेल. चहा आणि भजी बाहेर खाण्यापेक्षा घरी बनवून खाल्लेलं कधीही चांगलं. कमीत कमी पावसाळ्यात तरी आपल्या घरचंच अन्न खावं. उघड्यावरचं चहा भजी खाण्यापेक्षा घरची नक्कीच खूप भारीही लागतात आणि सगळ्यांसोबत खायला खूप मज्जा येते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.